नमस्कार. वृत्त क्रमांक सहाशे सत्तर दोन हजार चोवीस, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. खादी वस्त्रांचा अधिकाधिक वापर करावा, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. नऊ ऑगस्टपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात खादी वस्त्र विक्री स्टॉल उपलब्ध. ठाणे, दिनांक आठ ऑगस्ट (जिमाका): जनसामान्यांना खादी वस्त्र उपलब्ध व्हावे, यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलेल्या खादी वस्त्र विक्रीच्या स्टॉलला नागरिकांनी भेट देऊन खादी वस्तूंची खरेदी करावी तसेच वस्त्रांचा वापर करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, ठाणे यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात खादी वस्त्र विक्रीचा स्टॉल लावण्यात आला आहे. या स्टॉलला ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप यांनी भेट देऊन तेथील वस्तूंची पाहणी केली. त्यांनी या स्टॉलवरील काही वस्तूंची खरेदीही केली. खादी वस्त्रांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी तसेच खादीचा प्रचार, प्रसार व वापर वाढावा, यासाठी खादी व ग्रामोद्योग मंडळाद्वारे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या उपक्रमाअंतर्गत खादी वस्त्रांच्या विक्रीचा स्टॉल दिनांक नऊ ऑगस्टपर्यंत खुला राहणार आहे. खादी वस्त्रांसोबतच या स्टॉलवर मध संचालनालय, महाबळेश्वर येथील ॲगमार्क असलेले मधुबन हनीसुद्धा विक्रीकरता ठेवण्यात आले आहे. नागरिकांनी खादी ग्रामोद्योगाच्या स्टॉलला भेट देऊन तेथील वस्तूंची खरेदी करावी, असे आवाहन जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी रमेश सुरुंग यांनी केले आहे.